सहकार क्षेत्रातील आणि मुंबई महानगरपालिकेतील कर्मचारी सभासदांच्या अर्थकारणावर परिणाम करणाऱ्या मोठ्या आणि प्रतिष्ठेच्या समजल्या जाणाऱ्या दी मुंबई कोऑपरेटिव्ह बँकेच्या निवडणुकीत शहापूर तालुक्याचे भूमिपुत्र भानुदास महाराज भोईर हे दुसऱ्यांदा प्रचंड बहुमताने विजयी. भानुदास भोईर यांच्या सहकार पॅनलचं घवघवीत यश. 19 पैकी 13 जागांवर सहकार पॅनेलची आघाडी. धनशक्ती विरुद्ध जनशक्तीचा विजय.
कालच्या निवडणुकीचा जो दी म्युन्सिपल कोऑपरेटिव्ह सहकारी बँक मुंबई यांचा जो निकाल लागला, या निकालामध्ये सहकार पॅनलचे ज्यांनी नेतृत्व केलं ते भानुदास महाराज भोईर यांनी मुंबईच्या म्युन्सिपल बँकेचं नेतृत्व केलं. यामध्ये 19 पैकी 13 अखंडपणे सगळ्या निवडून आणल्याने यशस्वीपणे तिथे आज मुंबई म्युन्सिपलवर जो खिंड लढवलेली आहे त्याच्यामध्ये यशस्वीरित्या महाराजांची काही खिंड लढवली त्याच्यामध्ये जो पराक्रमी विजय मिळवलेला आहे त्याबद्दल म्युन्सिपल बँकेमध्ये आज जे काही शहापूरचे लोक इथं जमलेले आहेत अभिनंदनासाठी खरंच एक मोठा यश तिथे संपादन केला. गेल्या 25 वर्षामध्ये असं कोणत्याही पद्धतीने शहापूरमधली व्यक्ती जाऊन तिथे लढा देऊ शकते, हा लढा महाराजांच्यामुळे तिथं झाला आणि आज यशस्वीरित्या तिथं आपण जी पार पडलेली खिंड आहे ती अखंडपणे अशीच पुढे अविरत राहील हे महाराजांच्या नेतृत्वाखाली आपल्याला दिसून येईल. आणि म्युन्सिपल बँकेमध्ये कर्मचारी अधिकारी यांना आजपर्यंत जो न्याय मिळालेला नव्हता तो महाराजांच्या स्वरूपात तिथे न्याय मिळत आहे. यासाठी महाराजांचे खूप खूप आम्ही शहापूरवासी अभिनंदन करतो. आणि आजच्या ज्या या सर्व यशाचे जे काही शिल्पकार आहेत त्यांनी नेतृत्व केलं तिथे ते भानुदास महाराज भोई यांचा आम्ही सर्व मिळून सत्कार इथे करत आहोत. शहापूरवासियांचा एक आनंदाचा उत्सव आज इथे दिसून येत आहे. महाराजांचे पुन्हा एकदा मी सहर्ष स्वागत आणि अभिनंदन करतो. धन्यवाद.
ठाणे जिल्ह्यातील 3 संचालकांची बाजी. 7,500 कोटींची वार्षिक उलाढाल व मुंबईत 22 शाखा असणाऱ्या the municipal co op bank मुंबईच्या 2025 ते 2030 या कालखंडातील झालेल्या पंचवार्षिक निवडणुकीत प्रवीण दरेकर यांचा पाठिंबा असलेला विष्णू घुमरे यांचा जय सहकार पॅनल, भानुदास भोईर यांचा सहकार पॅनल, बच्चू कडू यांचा जय महाराष्ट्र पॅनल, गुणवर्त सदावर्ते यांचा पॅनल असे प्रमुख पॅनल या निवडणुकीच्या रिंगणात होते.
अतिशय अद्भुत असा विजय झालेला आहे. ते आमचे आपल्या तालुक्याचे सुपुत्र हरिभक्तपरायण भानुदास महाराज हे मागच्याही निवडणुकीमध्ये निवडून नवीन आले, आणि आत्ता स्वतःची ओळख निर्माण करून सर्वाधिक जास्त मताने ते निवडून आले. त्याबद्दल आपल्या शहापूर विधानसभा मतदारसंघाच्या वतीने मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. त्यांना धन्यवाद.
61,000 मतदार असलेल्या व राजकीय हस्तक्षेपामुळे चर्चेत असलेल्या या निवडणुकीकडे सर्वांचे लक्ष होते. मात्र भोईर यांनी कोणत्याही राजकीय पाठिंब्याऐवजी केवळ सामाजिक घटकांची तसेच पालिकेतील कामगार ते अधिकारी अशा विविध पदांवर कार्यरत असणाऱ्या उमेदवारांची मोट बांधून या चुरशीच्या निवडणुकीत 19 पैकी 13 सीट जिंकून 10 वर्षांची सत्ता उलथवून म्युनिसिपल बँकेवर वर्चस्व निर्माण केले. यापुढेही बँक सभासदांना आपली बँक वाटेल असे बदल होतील असे मतदारांचे आभार मानत भानुदास भोईर यांनी प्रतिपादन केले.
नमस्कार. आपली जी म्युन्सिपल बँक आहे ही ब्रह्म घराण्याची बँक आहे आणि या बँकेवर माझा थोडा आवाज बसला आहे, त्याच्यात नाही. खरं तर ही बँक जी आहे ती महापालिका कर्मचाऱ्यांची बँक आहे. पण या बँकेच्या बाहेर पाहिलं तर बँकेच्या बाहेर सावकार उभे असतात, आतमध्ये एजंट असतात. लोकांना लुबाडलं जायचं, म्हणजे कोणाकडून 50,000 लाख रुपये घेतले जायचे. गोरगरीब लोक वैतागले होते आणि हे ते लोक बोलायचे की ही बँक सावकारांची बँक आहे, एजंटांची बँक आहे, संचालकांची बँक आहे. आपल्याला ही बँक सभासदांची बँक करायची आहे, लोकांना न्याय द्यायचे आहे, लोकांच्या ज्या अपेक्षा आहेत त्या आपल्याला पूर्ण करायच्या आहेत. यासाठी ही निवडणूक झाली. या निवडणुकीमध्ये वरून देव आला तरी भानुदास भोईर निवडून येणार नाही, आम्ही याला पाडूच अशा प्रकारे त्या ठिकाणी षडयंत्र रचलं गेलं होतं. परंतु माझ्या मागे जनशक्ती होती आणि ज्यावेळेला निकाल सुरू झाला त्यावेळेला आपल्या सरकार पेढ्यांची निशाणी जी कपबशी होती ती कपबशी अशा प्रकारे दिसू लागली की ते विरोधकही चक्रावले की ही एवढ्या मोठ्या प्रमाणात कपबशी कशी चालते. आणि 19पैकी आपले 13 सीट निवडून आले आणि आपल्या बँकेच्या 73 वर्षाच्या कालावधीमध्ये सर्वाधिक मते आपल्याला मिळाली, 13,776 मते आपल्याला मिळाली. आणि यामुळे जे विरोधक होते ते विरोधकांनाही माहिती आहे की जर यांची सत्ता आली तर बँकेत नक्कीच चांगले बदल होणार, परिवर्तन होणार आणि आम्ही नक्कीच बँकेमध्ये चांगले परिवर्तन करण्याचा प्रयत्न करू. या विजयामध्ये मुंबई महानगरपालिकेचे कर्मचारी, अधिकारी, त्यासोबत जे BMCमध्ये कर्मचारी होते हे सुद्धा त्यामध्ये तेवढेच सहभागी आहेत. कारण हा प्रचार, माझा प्रचार हा माझ्यापेक्षा जे पालिका कर्मचारी आणि जे पालिकेमध्ये नाहीत, जे आपले आमचे संबंधित आहेत, या सर्वांनी केल्यामुळे माझा हा विजय झाला. मी पुन्हा एकदा सर्व मतदार राजांचे आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या प्रचारासाठी कपबशी चिन्हासाठी ज्यांनी मेहनत घेतली त्या सर्व मतदार दात्यांचे आणि सर्व आपल्या इथे घटकांचे मी आभार मानतो. धन्यवाद.
साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.